नमस्कार. आज आपण एका अशा मूलभूत नैतिक प्रश्नावर चर्चा करणार आहोत जो आपल्या आयुष्यातल्या, आपल्या कामातल्या, खरं तर प्रत्येक निर्णयात कुठेतरी दडलेला असतो.
चला, सुरुवातच एका थेट आणि विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाने करूया. हा प्रश्न आपल्याला उपयोगितावाद नावाच्या एका महत्त्वाच्या तत्वज्ञानाकडे घेऊन जातो आणि त्याची सुरुवात होते नैतिक स्वार्थवादापासून.
आता हे काय आहे? तर Jeremy Bentham विचारवंतांनी ही कल्पना मांडली. त्यांच्या मते आपण स्वतःचं सुख किंवा स्वतःचा फायदा पाहणं हे फक्त नैसर्गिक नाही, तर ते नैतिकदृष्ट्या योग्यसुद्धा आहे.
आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहितीये का? इथे स्वार्थाकडे एक दुर्गुण म्हणून नाही, तर एक मार्गदर्शक तत्व म्हणून पाहिलं जातं.
या विचारानुसार या ज्या अहंकाराच्या गरजा आहेत, म्हणजे शक्ती, यश, प्रतिष्ठा, पैसा, ह्याच गोष्टी आपल्याला पुढे ढकलतात आणि त्या पूर्ण करणं नैतिक मानलं जातं, कारण त्यामुळे आपल्याला मिळणारा आनंद होणाऱ्या त्रासापेक्षा जास्त असतो.
पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. जेव्हा एका व्यक्तीच्या सुखापायी दुसऱ्यांना त्रास होतो, तेव्हा काय करायचं? चला, आता या विचाराचा पुढचा टप्पा पाहूया, म्हणजे मीपासून आपणपर्यंतचा प्रवास.
हे उदाहरण या दोन विचारांमधला संघर्ष अगदी स्पष्ट करतं. हेच तत्वज्ञान जेव्हा फक्त व्यक्तीचा नाही तर संपूर्ण समूहाचा विचार करायला लागतं, तेव्हा त्याला नैतिक परार्थवाद किंवा सामाजिक उपयोगितावाद असं म्हणतात.
आणि हे आहे J.S. Mill यांचं प्रसिद्ध वाक्य. ते म्हणतात की कोणतीही गोष्ट तेव्हाच योग्य आहे जेव्हा तिचा फायदा फक्त एका व्यक्तीला नाही, तर जास्तीत जास्त लोकांना होतो.
तर मग आधी मी विरुद्ध आधी आम्ही या कल्पना प्रत्यक्षात कशा काम करतात, म्हणजे व्यक्तीच्या पातळीवर आणि सरकारच्या पातळीवर? वैयक्तिक स्तरावर हा सिद्धांत असं सांगतो की एका निरोगी, व्यक्त होणाऱ्या समाजासाठी वैयक्तिक स्वातंत्र्य खूप महत्त्वाचं आहे.
आणि जेव्हा आपण शासनाचा विचार करतो, तेव्हा ध्येय बदलतं. तेव्हा वैयक्तिक स्वातंत्र्य आणि बहुसंख्य लोकांचं हित या दोन्हीमध्ये संतुलन साधणं महत्त्वाचं ठरतं. हा जो ताण आहे ना, स्वार्थ आणि समाज यांच्यातला, तो व्यवसाय आणि अर्थव्यवस्थेच्या जगात तर अगदी ठळकपणे दिसून येतो.
तर खरा मुद्दा हा आहे की सार्वजनिक क्षेत्राचा भर असतो सामाजिक कल्याणावर, तर खाजगी क्षेत्राचा मुख्य उद्देश असतो कार्यक्षमता आणि नफा. आणि यामुळेच त्यांच्यात एक मूलभूत संघर्ष निर्माण होतो.
पण काही नेते, जसे की नारायण मूर्ती, एका वेगळ्या मार्गाबद्दल बोलतात. ते म्हणतात की फक्त नफा नाही, तर मूल्यसुद्धा तितकीच महत्वाची आहेत. एक प्रकारची करुणामय भांडवलशाही.
पण फक्त सुख आणि दुःखाचं गणित मांडून निर्णय घेणं काही वेळा खूप धोकादायक ठरू शकतं, कारण बहुजनांच्या हिताची एक काळी बाजूही असू शकते.
चला, आता या मूळ विचारालाच एक प्रश्न विचारूया. समजा एखाद्या कृतीमुळे सर्वाधिक फायदा किंवा सुख मिळत असेल, पण ती नैतिकदृष्ट्या पूर्णपणे चुकीची असेल तर?
उदाहरणार्थ, परीक्षेमध्ये कॉपी करणं. जर पास होण्याचा आनंद पकडले जाण्याच्या भीतीपेक्षा किंवा दुःखापेक्षा जास्त असेल, तर शुद्ध उपयोगितावादी दृष्टिकोन याचं समर्थन करू शकतो.
हाच तर्क आपण पुढेही लावू शकतो. समजा लाच दिल्यामुळे काम पटापट होते आणि सगळ्यांना फायदा होतोय, तर ते योग्य आहे का? उपयोगितावाद म्हणेल हो.
आणि याचमुळे उपयोगितावादावर एक मोठी टीका होते की त्याचा वापर करून भ्रष्टाचारासारख्या गोष्टींनाही योग्य ठरवलं जाऊ शकतं, कारण त्यामुळे सिस्टेम कार्यक्षमतेने चालते असं भासवलं जातं. बघा, एका आलिशान कारचं उदाहरण घेऊया. हे साधं खर्च-लाभ विश्लेषण आपल्याला काय दाखवतं? श्रीमंतांना समाधान, कंपनीला नफा, सरकारला कर. पण या पलीकडे होणाऱ्या नुकसानीचं काय? प्रदूषण, हवामानातील बदल, लोभ, या मानवी आणि पर्यावरणीय मूल्यांकडे तर पूर्णपणे दुर्लक्ष होतं.
आणि शेवटी आपण पुन्हा त्याच मूळ प्रश्नावर येऊन थांबतो. जेव्हा स्वतःचा स्वार्थ आणि समाजाचं हित यांच्यात संघर्ष होतो, तेव्हा योग्य निवड नेमकी कोणती? याचं खरंच कोणतंही सोपं उत्तर नाही. पण आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात यावर विचार करणं मात्र खूप महत्त्वाचं आहे.